नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा माझ्या Kishan Jadhav या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत की भाषणाची भीती कशी घालवायची. आतापर्यंत भरपूर व्हिडिओमध्ये आपण शिकलो की भाषणाची सुरुवात कशी करायची, शेवट कसा करायचा, भाषणाची तयारी कशी करायची, पाठांतर कसं करायचं, या संबंधित अनेक व्हिडिओ आपल्या चॅनलवर मी अपलोड केलेले आहेत. परंतु भरपूर जणांच्या कमेंट आल्या होत्या, भरपूर जणांचं असं म्हणणं होतं की सर आम्हाला भाषणाची सुरुवात करायला जमते, स्क्रिप्ट तयार करायला जमते, परंतु भाषणाची भीती आम्हाला खूप जास्त वाटते. ही भाषणाची भीती नेमकी कशी घालवायची? तर याच्यासाठी काही महत्त्वाचे सहा ते सात मुद्दे मी तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहे, अशा काही टिप्स घेऊन आलेलो आहे ज्याला जर आपण फॉलो केलं तर निश्चित रूपानं भाषणाची भीती ही मुळापासून संपून जाणार आहे. तर सगळ्यात पहिले आहे एक नंबरची गोष्ट म्हणजे ते म्हणजे छोटी सुरुवात करा. जेव्हा आपण भाषणाची भीती आपल्याला सुरुवातीला वाटत असते तर त्यावेळेला गरजेचं असतं छोटी सुरुवात करा. आता छोटी सुरुवात करा म्हणजे नेमकं काय, आपल्या परिवारामध्ये आपल्या मित्रांमध्ये छोट्या छोट्या गोष्टी सांगणं, जेव्हा एखाद्या मुद्द्यावर चर्चा करत असतात त्यावेळेला आपण जास्तीत जास्त पुढाकार घेणं, जास्त आपण बोलणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. याला आपण फॉलो. आरशासमोर उभं टाकून बोलणे. जेव्हा आपल्याला सुरुवातीला भीती वाटत असते त्यावेळेला महत्त्वाचं असतं की आपल्या प्रत्येकाच्या घरी आरसा असतो. आरशाच्या समोर उभं टाकून जेव्हा आपण एखाद्या विषयाला बोलतो किंवा जनरल असे आपण प्रॅक्टिस करतो, सराव करतो, त्यावेळेला आपला आय कॉन्टॅक्ट सुधारतो, आपली देहबोली सुधारते आणि आपण आपल्याकडे बघून बघून जेव्हा आपण स्टेजवर जातो त्यावेळेला सुद्धा याचे फायदे होतात, त्यावेळेला आपल्याला भीती वाटत नाही. त्याच्यानंतर तीन नंबरचा मुद्दा ते म्हणजे मोबाईलमध्ये रेकॉर्डिंग करा. जेव्हा आपल्याला भाषणाची भीती जास्त वाटत असते तेव्हा जर आपण मोबाईलमध्ये आपल्याला जे भाषण करायचे, जे आपण स्क्रिप्ट तयार केली, जे आपण मुद्दे काढले, त्याची जर पहिल्यांदा आपण मोबाईलमध्ये रेकॉर्डिंग केली आणि ते जर आपण बघितलं तर आपल्या लक्षात येतं की आपण कुठे जोरात बोलत आहोत, कुठे आपल्या आवाजाचा चढउतार व्यवस्थित होत नाही, कुठे आपल्या काय चुका होत आहेत, आपला आय कॉन्टॅक्ट व्यवस्थित आहे का, ह्या गोष्टी आपल्याला व्हिडिओमधून लक्षात येतात आणि आपण त्या चुका काय करू शकतो, दुरुस्त करू शकतो. नंबर चार ते म्हणजे आवडीचा विषय निवडा. आपण आवडीचा विषय जर निवडला तर त्याच्यावर बोलायला सुद्धा आपल्याला उत्सुकता असते, ते आपल्याला बोलायला आवडतं, सोपं वाटतं, अवघड वाटत नाही आणि तयारी करते वेळेस सुद्धा आपण सहज पद्धतीनं करू शकतो. त्याच्यामुळं सुरुवातीला आपल्याला विषय हे आपल्या आवडीचा निवडणं गरजेचं आहे. पाच नंबरचं ते म्हणजे जास्त जोरात बोलायचं नाही, कारण आपण सुरुवातीला नवीन असतो, आपल्याला सुरुवातीला भाषणाची भीती वाटते. त्यावेळेला आपण स्टेजवर गेल्याच्या नंतर कधी कधी काय होतं, आपण पाठ केलेले मुद्दे काढलेले पटपट पटपट फास्ट बोलतो, मग कुठेतरी अडकतंय आणि मग आपल्याला समोरचं लक्षात येत नाही. तर मग असं का होतं, तर आपण फास्ट बोलतो. तर आपण हळू पद्धतीनं व्यवस्थित संयमानं एकदम आवाज समोरच्याला समजेल अशा शब्दांमध्ये हळूवार पद्धतीनं बोललं पाहिजे, याला सुद्धा आपण फॉलो करणं गरजेचं आहे. नंतर नंबर सहाचं आणि जे सगळ्यात महत्त्वाचं आहे ते म्हणजे मेडिटेशन करा. दररोज आपण सकाळ सायंकाळी पाच ते दहा मिनिटाचं मेडिटेशन करणं गरजेचं आहे. मेडिटेशन करणं गरजेचं का आहे, तर याच्या मागचं खूप मोठं कारण आहे ते म्हणजे आपण स्टेजवर गेल्याच्या नंतर आपल्याला भीती वाटते, तर सगळ्यात पहिले काय होत असतं आपल्यासोबत, आपल्या हृदयाचे ठोके वाढतात, आपल्याला घाम यायला लागतो. पण जेव्हा आपण मेडिटेशन करतो त्यावेळेला आपल्यामध्ये तो आत्मविश्वास हळूहळू वाढायला लागतो, आपले हार्मोनल ते असतात ते संतुलित राहतात आणि जेव्हा आपण स्टेजवर जातो तेव्हा आपल्याला ते लगेच घाम येणं, लगेच अंगामध्ये म्हणजे धगधग होणं, धडधड होणं, हे आपलं काय होतंय, याला आपण कंट्रोल करू शकतो ते म्हणजे मेडिटेशननं. म्हणून आपण दररोज मेडिटेशन करणं गरजेचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं आहे ते म्हणजे सराव. आपल्याला जर भाषणाची भीती मुळापासून दूर करायची असेल तर आपल्याला दररोज एक तास तरी काय करावं लागणार आहे, सराव करणार आहे. दररोज एखादा विषय निवडायचा, आरशासमोर उभं टाकून बोला, कशाही पद्धतीनं बोललं, रेकॉर्डिंग केली किंवा आपण फक्त त्याचे मुद्दे काढले आणि सादरीकरण करण्याचा प्रयत्न केला. कोणी आपल्या जर घरी कोणी असेल त्यांच्यासमोर बोलून दाखवायचं, रेकॉर्डिंग करायची, आरशासमोर बोलायचं, म्हणजे कुठल्याही पद्धतीनं फक्त आपल्याला दररोज एक तास तरी कमीत कमी सराव देणं गरजेचं आहे. जर असं तुम्ही पंधरा ते वीस दिवस केलं तर निश्चित रूपाने आपली काय होणार आहे, भीती दूर होणार आहे. आणि या सगळ्या गोष्टीपेक्षा आणखीन महत्त्वाचं ते म्हणजे संयम ठेवणं गरजेचं आहे. कारण कोणतीही गोष्ट सहज मी आज तुम्हाला सांगितलं, असा तुम्ही व्हिडिओ बघितला, लगेच या गोष्टीला फॉलो केलं तर लगेच दोन दिवसामध्ये तुमच्यामध्ये सुधारणा होईल का, तर असं अजिबात नाही. याच्यासाठी तुम्हाला पंचवीस तीस दिवस किंवा एक महिना कमीत कमी द्यावा लागणार आहे, त्याच्यानंतर हे बदल होतील. फक्त आपण काय करायचे, याचे तुम्हाला मुद्दे महत्त्वाचे काही मुद्दे सांगितले, याला फॉलो करायचं आणि निश्चित रूपानं एका महिन्यामध्ये तुमची मुळातून भीती सगळी गायब होईल आणि तुम्ही चांगल्या पद्धतीनं भाषण करायला शिकू शकता. मित्रांनो, तुम्हाला जर वेगवेगळ्या कार्यक्रमाचे भाषणं शिकायचे असतील तर माझ्या Kishan Jadhav नावाच्या चॅनलला सबस्क्राईब करा. याच्यावर वेगवेगळे महत्त्वाचे व्हिडिओ मी अपलोड करत असतो आणि आतापर्यंत सुद्धा भरपूर व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. तुम्ही या चॅनलवर जा आणि ते संपूर्ण व्हिडिओ एकदा बघा. आणि तुम्हाला जर आमचं शिवछत्रपती भाषण कला अकॅडमीचं प्रशिक्षण एका महिन्याचं जॉईन करायचं असेल तर खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करा आणि कोणत्याही प्रकारचं भाषण तुम्हाला शिकायचं असेल त्या क्लासमध्ये, या बॅचमध्ये संपूर्ण तुम्हाला शिकवलं जाईल. या व्हिडिओमध्ये एवढंच आहे माझ्याकडे. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच. खूप खूप धन्यवाद.